मग ॲडव्हेंचर सुपर हिरोजच्या ब्लॉगमध्ये मी संकेत आपलं स्वागत करतो. मी आलेलो आहे अ, चांदवडमधील श्री इच्छापूर्ती मंदिर येथे. मी जसं तुम्हाला मगाशी सांगितलं की मी चांदवड तालुक्यात आल्यानंतर एक प्राचीन वारसा या चांदवड तालुक्याला लाभलेला आहे. अहिल्याबाई होळकरांच्या काळातलं मी तुम्हाला मगाशी मंदिर, ते रेणुका माता मंदिर आपण बघितलं. त्याच्यानंतर श्री इच्छापूर्ती मंदिर म्हणजे अनेक भाविकांची इथे इच्छा पूर्ण होते, तर आपण त्या इच्छापूर्ती मंदिरात आलेलो आहे. तुम्ही माझ्या डाव्या साईडला बघू शकता, हे समोर इच्छापूर्ती मंदिर आहे आणि आ- आ- सकाळचं वेळ आहे आणि अनेक भाविक तिथं दर्शनासाठी आलेले आहे. आणि इथं आल्यानंतर खूप असं निसर्गरम्य वातावरण आहे. निसर्गरम्य वातावरणामध्ये या खूप असं सुंदर असा आनंद आपण इथं अनुभवतोय आणि खूप मनमोहक आणि प्रसन्न असं वातावरण आपण या परिसरात बघू शकतो. तर जरूर आपण चांदवड तालुक्यात आले तर रेणुका मातेचं दर्शन घ्या. तसंच चंद्रेश्वर मंदिर, चंद्राई किल्ला आहे इथे आणि इथं श्री इच्छापूर्ती मंदिर आहे. तर जरूर आपण नक्की भेट द्या. श्री गणेशाय नमः.